मित्रांनो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघणार आहोत महाटेटी दोन हजार एकवीसमधील सामाजिक शास्त्र शास्त्रीय विषयाशी संबंधित असणारे इंग्रजी विषयाशी निगडीत असणारे प्रश्न तर चला मग सुरुवात करूया इंग्रजी ला प्रश्न क्रमांक एकतीस चूज द सेंटेन्स इन द व्हिज द करेक्ट आर्टिकल्स आर यूज ऑप्शन आहेत द ओल्ड आर रिस्पेक्टेड बाय द यंग अँड ओल्ड इज रिस्पेक्टेड बाय अ यंग तिसरा आहे ओल्ड आर रिस्पेक्ट बाय द यंग चौथा आहे द ओल्ड इज रिस्पेक्ट बाय द यंग तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक द ओल्ड आर रिस्पेक्टेड ऑफ द यंग त्यानंतर प्रश्न आहे बत्तीस चूज द करेंट प्रिपोजिशन इन द टू द फिली इन द बँक्स इन गिव्हन सेंटेज डोंट साईड ब्लँक दिस हूज वॉज कॉन्टरेटिव्ह ब्लँक नॅशनल इंटरेस्ट याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार विथ टू त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेहत्तीस चूज द सेंटेनियरेस्ट इन द मिनिंग टू द अंडर अंडरलाइंड वर्ल्ड इन द गिव्हन सेंटेन्स सेंटेन्स आहे देअर वॉज नो ऑस्टिम्बेल रिझन फॉर हिज बिगिनिंग अँगर ॲट हर हजबंड रिमार्क तर याचं अचूक उत्तर आहे तर याचं अचूक उत्तर आहे एप्रिपेंड त्यानंतर प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथी चूज द वर्ड अपोजिशन अपोज अपोजिट इन मिनिंग टू द गिवन वर्ड एक्सपेक्टेड इथे एक्सपेक्टेड हा वर्ड दिलेला आहे त्याचा आपल्याला विरोधार्थी शब्द शोधायचा आहे तर ऑप्शन आहे ते बिलिटेल ॲनोनी टर्निश अँड प्लीज त्याचं अपोजिट उत्तर असणार आहे प्लीज त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पस्तीस फिलिंग द ब्लँक्स विथ द अप्रोटिएटेड पॅसिव्ह फ्रॉम ऑफ द व फ्रॉम द अल्टरनेटिव सप्लायज तर वाक्य आहे ही फिलिंग द ब्लँक्स अ राईट देस्ट बिफोर ही वॉज अपॉइंटेड ऑप्शन आहेत ही हॅड गिवन हॅ हॅज बीन गिवन विल बी गिवन वॉज गिवन तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हॅज बीन गिवन त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक छत्तीस चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह टू फिलिंग द ब्लँक्स वाक्य आहे आय फिलिंग द ब्लँक्स इफ आय वेअर यू तर याचं उत्तर आहे ऑप्शन आहेत विल ॲप्लोझिक हायड ॲप्लोझाईट उड ॲप्लोझाईज वॉच ॲप्लोझाईन तर याचं उत्तर आहे उड एप्लोझाईज त्यानंतर त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सदतीस चूज द अल्टरनेटिव शोईंग द करेट इन इन डायरेक्ट ऑफ द गिवन डायरेक्ट स्पीचं वाक्य दिलेलं आहे द ओल्ड मॅन सेट टू हिम इज युअर फादर्स नेम मनोज ऑप्शन बघूयात द ओल्ड मॅन टोल्ड हिम वेदर हिज फादर नेम बॉझ मनोज बी आहे द ओल्ड मॅन इन्क्वायर्ड वेदर हिज फादर नेम बॉझ मनोज सी आहे द ओल्ड मॅन आस हि वेदर हिज फादर नेम बॉझ मनोज पर्या आहेत ओनली बी इज करेक्ट ओन्ली सी इज करेक्ट तिसरं आहे बोथ सी अँड बी अँड सी करेक्ट चौथा आहे ओनली ए इज करेक्ट तर याचं अचूक उत्तर आहे बोथ ए अँड सी इज करेक्ट आर करेक्ट त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अडतीस आयडेंटिफाय द फिगर ऑफ स्पी ती इन द फॉलोइंग लाईन एक लाईन दिली आहे त्यातला आपल्याला फिगर ऑफ आप स्पीच ओळखायचं आहे तर लाईन काय आहे द ग्रेव व्हेअर इज दॅ विक्ट्री ऑप्शन आहेत पर्सिफिकेशन पसिफिकेशन अपस्ट्रॉफी युरोपिझम चौथा आहे इपिग्रॅम तर याचं कारक उत, उत्तर आहे ॲपस्ट्रॉफ त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे एकोणचाळीस आयडेंटिफाय द पार्ट ऑफ द सेंटेन्स वीच हॅज ॲन एरर एक वाक्य दिलं आहे त्यातला आपल्याला एरर ओळखायचं आहे वाक्य ही इज वेलअप दॅट डिस्पेट हॅविंग टील देत नो एरर ऑप्शन आहेत ए बी सी आणि डी तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए त्यानंतर प्रश्न क्रमांक चाळीस नेम ऑफ द अंडरलाइंग क्लॉजेस इन द गिव्हन सेंटेस दिलेल्या ओळीमधून एक आपल्याला ओळखायचं आहे वी कम हेअर दॅट वी आर वी मे स्टडी ऑप्शन आहेत ॲडवर्क क्लोजेस ऑफ प्लेस ॲडव क्लोजेस ऑफ प्रबज ॲडव्हर क्लोजेस ऑफ सस्पेशन्स ॲडवर क्लोजेस ऑफ कॉजेस तर याचं खरं उत्तर आहे एडवर्क ऑफ पर्पज